चार गाड्या पदाय, चार गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतंय सेमीला पात्र? रान कसाच आहे, परंतु कस लक्षात घ्यायचं फक्त बैलांचा नाही तर ड्रायव्हरचा सुद्धा.
आड्याल इकडं रॉकी आणि पड्याल, बावरे आणि सोन्या दोघांच्यात काटाकीर लढत झाली.
रॉकी
या ठिकाणी सर्व सोनवणे परिवारांचे या ठिकाणी या मैदानावरती परत एकदा समस्त.